You're watching Ahmednagar City Channel.
नोकरीचे आमिष दाखवून शेतकरी कुटुंबाला पाच लाखाचा गंडा. पोलीस अधीक्षक यांनी चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्याच्या दिलेल्या आदेशाला जामखेड पोलीस स्टेशनचे निरीक्षक आणि कॉन्स्टेबल यांनी दाखवली केराची टोपली. पाच लाखाचा गंडा घालणाऱ्या आरोपींना पोलीस पाठीशी घालत असल्याने शेतकरी शिंदे कुटुंबियांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. ahmednagar जामखेड येथील सदाफुले वस्ती येथे राहणाऱ्या शेतकरी कुटुंबातील अलका नामदेव शिंदे हे असून यांच्या मुलाला नोकरीला लावून देतो म्हणून पाच लाखाची फसवणूक केलेल्या आरोपींवर चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी आदेश दिले असता देखील जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील आणि पोलीस कॉन्स्टेबल जितेंद्र सरोदे यांनी आदेशाला केराची टोपी दाखवून आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करत असून गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करीत असल्याने शिंदे कुटुंबियांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आले. यावेळी अलका शिंदे, विठ्ठल कदम, हिम्मत शिंदे, रंजना शिंदे आदी पुढे निवेदनात म्हटले आहे की उपोषण करते अलका नामदेव शिंदे, पती विठ्ठल किसन कदम आणि मुलगा सौरभ विठ्ठल कदम आम्ही एकत्र राहत असून मुलगा सौरभ कदम याच्या पदवीधर शिक्षण झाले असून तो जामखेड येथील ग्रामीण रुग्णालय येथे डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून काम करत होता. त्या ठिकाणी फसवणूक करणारे अण्णासाहेब उर्फ श्रीकृष्ण आदिनाथ सावंत, यासीन हुसेन शेख, विठ्ठल ज्ञानेश्वर सावंत हे म्हणाले की नोकरीचे कायमस्वरूपीचे काम करून देतो, पंधरा लाख रुपये द्या, सुरुवातीला पाच लाख रुपये द्या आणि नोकरीचे काम झाल्यावर उर्वरित दहा लाख रुपये रक्कम द्या असे म्हणाले. आणि आमची मंत्रालयामध्ये खूप ओळखी आहेत आणि मंत्र्यांचे आणि आमच्याचे संबंध खूप चांगले आहेत. मंत्र्यांचे पी ए माझे मित्र असून आम्ही याच्या पहिले अनेक जणांना नोकरी दिलेली आहे. त्याचप्रमाणे तुमचं काम करून देऊ. आणि मुलगा सौरभ याने घरात कुठलीही कल्पना न देता आईवडिलांना पाच लाख रुपये पाहिजे असा हट्ट धरून पाच लाख रुपये घरातून घेतले आणि विठ्ठल सावंत यांच्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यात आर टी जी एसने पाठवले. त्यानंतर घरच्यांनी विचारले असता पैसे काय केले, सौरभने सांगितले की वरील तिघांनी मिळून माझी फसवणूक केली आहे. त्यांनी मला नोकरीचे खोटे आमिष दाखवून माझ्याकडून पाच लाख घेऊन माझी फसवणूक केली आहे. त्यानंतर माझे पती आणि सौरभ या दोघांना अण्णासाहेब आदिनाथ सावंत यांच्या घरी पाठवले असता तुम्ही आमचे नोकरीचे काम केले नाही, माझे पाच लाख रुपये घेतलेले परत द्या अशी पैशांची मागणी केली असता त्यावेळेस अण्णासाहेब सावंत हे शिंदे यांच्या अंगावर मारण्यास धावून आले आणि त्या दोघांना शिवीगाळ केली आणि सावंत म्हणाले की परत माझ्या दारात पैसे मागायला आल्यास तुम्हा दोघांना जिवंत ठेवणार नाही आणि तुम्हाला मी तुमचे पाच लाख परत देणार नाही, काय करायचे ते करून घ्या, तुमचे पाच लाख मी विठ्ठल आणि यासीन यांनी वाटून घेतलेले आहे. माझ्या जामखेडमध्ये मोठमोठ्या लोकांसोबत ओळखी आहे. माझे सासरे आणि माझा मेहुणा जामखेड न्यायालयामध्ये वकील आहेत. माझे कोणीही काही करू शकत नाही असे म्हणाले. आणि आम्ही पोलीस स्टेशनला गेलो असता कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही आणि पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. त्यावेळेस पोलीस अधीक्षकांनी गुन्हा दाखल करण्याचे आदेश देऊन देखील गुन्हा दाखल होत नसल्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू करण्यात आले आहे. वरील तिघांवर अद्यापही गुन्हा दाखल करण्यात आलेला नसून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनात केली आहे.
मी अलका शिंदे, राहणार जामखेड. माझ्या मुलाची जी पाच लाख रुपयाची अ, नोकरी लावतो म्हणून जी फसवणूक केलेली आहे, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष अण्णा आदिनाथ सावंत आणि यासीन हुसेन शेख लोकमत लोकमत मंथन पत्रकार आणि विठ्ठल ज्ञानेश्वर सावंत या तिघांनी जी संगनमताने फसवणूक केलेली आहे, तरी दिनांक चौदा चारपासून दिनांक चौदा चार दोन हजार चोवीसपासून आम्ही अ, जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी गेलेलो असताना तरी आजपर्यंत गुन्हा दाखल केलेला नाही आहे. आणि सहा स अ, सहा सहा दोन हजार चोवीसला एस पी साहेबांनी एस पी साहेबांना निवेदन दिलं. एस पी साहेबांनी पी आय साहेबांना चारशे वीस गुन्हा दाखल करण्यासाठी अ, आदेश देऊनसुद्धा आजपर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही. तरी आज जी माझ्यावर उपोषण करण्याची वेळ आलेली आहे, तरी या ती जे तीन आरोपी आहेत ना, सावंत, शेख आणि विठ्ठल सावंत, या तिन्ही आरोपीवर गुन्हा दाखल करून अ, गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि जे आज माझ्यावर उपोषणाची वेळ आलेली आहे, ज्यांनी गुन्हा दाखल केलेला नाही अशा पी आयवरती सुद्धा त्वरित निलंबनाची कारवाई व्हावी. तरी अशा पी आयवरती महेश पाटील यांच्यावरती निलंबनाची कारवाई व्हावी आणि माझे पाच लाख रुपये त्वरित मिळावे. आणि पाच लाख रुपये जर मिळाले नाही, माझं हे उपोषण असं हे चालूच राहील.
किसन कदम, जामखेड या जामखेडहून या ठिकाणी का जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसत आहे. कारण माझ्या मुलाची अण्णा सावंत, यासीन शेख आणि विठ्ठल सावंत या तिघांनी मिळून फसवणूक केलेली, पाच लाख रुपयाची फसवणूक केलेली आहे. त्यांच्याबद्दलचा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही पी आयकडे गेलेलो असताना चौदा चार चोवीसची घटना ग घटनेदिवशी त्यांनी आम्हाला बऱ्याच मुस्काटीत मारीन किंवा काय असं बोलल्यामुळं आम्ही पी आयकडे सगळी प प्रकरण केस दा दाखल करण्यासाठी गेलेलो असताना त्या त्यांनी कुठल्याच पद्धतीची आजपर्यंत केस म्हणजे दाखल करून घेतलेली नाही. वेळोवेळी त्या आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्हाला हाकलून देण्याचा वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे. तरी अशा पद्धतीच्या या गुन्हेगारावर गुन्हा दाखल व्हावा, त्यांच्याकडून आमचे पाच लाख रुपये मिळावेत. आणि पी आय जे महेश पाटील आहेत यांनी आम्हाला आता जवळजवळ अडीच महिन्यापासून टाळले, त्यांच्या त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं अशी आमची इच्छा आहे. तोपर्यंत आम्ही उपोषणापासून या ठिकाणी उपोषणा सोडणार नाही.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.